नमस्कार. काल एका झाडाच्या फांदीवर सुगरणीचा खोपा बघितला. म्हणजे तो पूर्ण व्हायचा होता, थोडंसं असं म्हणजे दाराच्या बाजूचं थोडं व्हायचं होतं आणि खोप्याचं दार व्हायचं होतं. तर सतत माझं निरीक्षण सुरू होतं की कसं काय एक एक कसं विणकाम अक्षरशः चोचीने, हात नाही पाय नाही, पण विणकाम चोचीने ती करत होती. इतकं सुंदर की बघताना मी तल्लीन झाले आणि सतत बघत, त्या पूर्ण खोपा होतपर्यंत मी बघतच होते. आणि ते बघता बघताच मला आजची ही कविता स्फुरली आहे. आणि मला तुम्हाला सांगावंसं वाटतं माझ्या कवितेतनं की इतके मनात प्रश्न उद्भवले तेव्हा की इतका सुंदर खोपा कशी काय ही छोटीशी चिऊताई आपली करू शकते. आणि तेव्हाच मला लिहिण्याचा मोह काही आवरला नाही. आणि ही कविता मी तेव्हा लिहिली आहे. ऐकूया, सुगरणीचा खोपा. चिऊताई चिऊताई तुझ्या कष्टाला ना सुमार, चिऊताई चिऊताई तुझ्या कष्टाला ना सुमार, एक एक गवत काडी विणून झाला तुझा खोपा तयार, एक एक गवत काडी विणून झाला तुझा खोपा तयार. अगं अगं चिऊताई किती ग गाऊ तुझे गुणगान, अगं अगं चिऊताई किती ग गाऊ तुझे गुणगान, गवत काडी दोऱ्यानी खोपा विणला किती छान, गवत काडी दोऱ्यानी तू खोपा विणला किती छान. कुठून ग शिकलीस तू खोपा विणायला, कुठून ग शिकलीस तू खोपा विणायला, काड्या जमवून एकमेकांमध्ये त्या गुंफायला. कुठून ग शिकलीस तू खोपा विणायला, काड्या जमवून एकमेकांमध्ये त्या गुंफायला. खोपा बांधायला घेतलास फांदीचा आधार, खोपा बांधायला घेतलास तू फांदीचा आधार, काड्या एकमेकांत गुंफून दिलास तू त्याला आकार, काड्या एकमेकांमध्ये गुंफून दिलास तू त्याला आकार. खरंच इतका सुंदर आकार होता ना. बांधला तू मजबूत अन पक्का खोपा, बांधला तू मजबूत अन पक्का खोपा, ऊन पाऊस वाऱ्यापासून नाही आता धोका, ऊन पाऊस वाऱ्यापासून नाही आता धोका. दिवसभर राहतील पिल्लं तुझी खोप्यात, दिवसभर राहतील पिल्लं तुझी खोप्यात, एकमेकांशी करी हितगुज वाट तुझी पाहत, एकमेकांशी करील हितगुज वाट तुझी पाहत.
विणला खोपा सुरेख अन सुंदर जाळीदार. विणला तू खोपा सुरेख, सुंदर अन जाळीदार. जाळीदार खोप्यातून पिल्लांना मिळे वारागार. जाळीदार खोप्यातून पिल्लांना मिळे वारागार. तू विणलेल्या खोप्याला नाही ग कुणाची सर. तू विणलेल्या खोप्याला नाही ग कुणाची सर. तुझ्या कले पुढे फिके पडतील आर्किटेक्चर. तुझ्या कले पुढे फिके पडतील आर्किटेक्चर. एक एक काडी जमवून बांधला तू खोपा. एक एक काडी जमवून बांधला तू खोपा. सांग ना चिऊताई, बांधायला आहे का ग सोपा? सांग ना चिऊताई, खोपा बांधायला आहे का ग सोपा? खरंच चिऊताई, तुझा खोपा दिसे छान. खरंच चिऊताई, तुझा खोपा दिसे छान. देवाने दिले तुला खोपा विणण्याचे वरदान. देवाने दिले तुला खोपा विणण्याचे वरदान. खोपा बांधायला तू करते जीवाचे रान. खोपा बांधायला तू करते जीवाचे रान. पूर्ण झाले की दिसे तुझे घरटे सुंदर छान. पूर्ण झाले की दिसे तुझे घरटे सुंदर छान. असा हा सुगरणीचा खोपा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब करायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.